आपण पाहत आहात M24 तास.
SK इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये मोठ्या दिमाखात प्रजासत्ताक दिन साजरा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथील SK इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये आज 26जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गोल्ड मेडल व सिल्वर मेडल देऊन सन्मान करण्यात आला. प्रथम शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, भाजपचे CB Patil, कवी लेखक दि. बा. पाटील, स्कूलचे चेअरमन सागर खोत, मेजर सिन्हा उपस्थित होते. या दरम्यान विद्यार्थी विद्यार्थिनींनी कारगिल युद्ध प्रसंग जसाच्या तसा उभा केला. हे पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आले. तर काही विद्यार्थ्यांनी मेरा रंग दे बसंती चोला, मेरे वतन के लोगो, जलवा जलवा ही गीते सादर केली. तर विद्यार्थ्यांचे संचलन व अप्रतिम असे SK international स्कूलच्या नावाने प्रतिकृती तयार करून उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. यावेळी अध्यक्षीय भाषणात रविकांत तुपकर म्हणाले की, मी आतापर्यंत अनेक शाळा पाहिल्या, मात्र SK सारखी शाळा पहिल्यांदा पाहिली. देशात शासकीय 60 शाळा असून SK शाळेने महाराष्ट्रामध्ये तिसरा क्रमांक भूषविला आहे, हे कौतुकास्पद असल्याचे सांगत शाळेतील व्यवस्था व मुलांची बुद्धिमत्ता वाखाणण्याजोगे आहे असे सांगून तुपकर यांनी माजी मंत्री सदाभाऊ खोत व सागर खोत यांचे आभार मानले. यावेळी बिहार, राजस्थान, UP व महाराष्ट्रामधून पालकवर्ग हजर झाला होता.